तिथं जावं लागेल.
आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने औरंगाबाद तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणची आम्ही पिकाची पाहणी केली, तळ्याची पाहणी केली, पुलाची पाहणी केली. विशेषतः सय्यदपूर इथं चालू असलेल्या पुलाचे काम मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत ते काम चालू आहे. त्याला जे पर्यायी रस्ता दिला होता किंवा छोटासा पूल केला होता तो कॉन्ट्रॅक्टरना, तो व्यवस्थित न केल्यामुळं तो अतिवृष्टी जो पूर झाला, मोठा पूर आला, त्या पुरामुळे तो रस्ता बंद झाला. त्यामुळे त्या गावात जाण्या येण्याची वाहतूक बंद झाली. त्यामुळे आम्ही तिथं जाऊन पाहणी केली असता आम्ही त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला व एजन्सीला व संबंधित विभागाला सूचना केली. त्यांच्या विभागाचा जेई पण तिथं आला होता. त्यांना सांगितलं की येणाऱ्या 2 दिवसामध्ये तात्काळ ते पूर्ववत रस्ता करून द्या, कारण ज्यावेळेस रस्त्याचं काम होते, पूल मंजूर होतो, त्यावेळेस त्याला पर्यायी रस्ता करण्यासाठी त्या इस्टिमेटमध्ये ती तरतूद असते. ते तशी त्यांना सूचना देऊन त्यांना सांगितलं तात्काळ त्या गावाला काही तुम्ही वेठीस धरू नका, जेणेकरून त्यांना दुसरा पर्याय रस्ता नसल्यामुळे ताबडतोब त्यांना रस्ता करून देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. तसेच आम्ही मुरुम खेडाला गेलो, त्या ठिकाणी एक तलाव फुटायला आला होता. तसे 4-5 तलाव तिथं धोक्याच्या ठिकाणी आहे, त्यामुळं त्या ठिकाणी लवकरात लवकर ते पण दुरुस्त करण्यात यावी.
पण आता सय्यदपूर जे गाव आहे त्या गावाला जोडणारा जो पूल आहे तो वाहून गेलेला आहे आणि नागरिकांची किंवा विद्यार्थ्यांची जी हेळसांड होती त्याकडे आपण कसं पाहता किंवा काय आपल्याला वाटतं याबद्दल?
तर त्यांना आम्ही सांगितलं की तात्काळ ताबडतोब ते रस्ता पूर्ववत, कारण सध्या त्यांनी नॉमिनल असं वरून कसं तरी धोक्याचं म्हणजे खाली पडलं तर जीव जाईन असे सध्या सिच्युएशन तिथं आहे. त्यामुळे तात्काळ त्यांनी उद्यापर्यंत केलं पाहिजे असं आमची प्राथमिकता आहे.
काय नाव?
माझं नाव मनोज शेजुळ, माजी सभापती पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर तथा तालुका काँग्रेस कमिटीचा नवनिर्वाचित अध्यक्ष. आणि विशेषतः आमचा जो दौरा झाला
रोल.
ह्या आठवड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यात प्रामुख्याने पळशी असो, बकापूर असो किंवा सताळा असो, चौका असो, नारेगावचा काही भाग आणि वरझडी आडगाव सडकचा काही भाग आणि तसंच मुरुमखेडा ह्या भागात इतकी अतिवृष्टी झाली की 2-3 धरणं फुटायला आलते अक्षरशः. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिकाचं एवढं अतोनात नुकसान झालं, त्या नुकसानीमुळे शेतकरी हवादिल झाला आहे आणि सैदपूरचा जो जाण्यायेण्याचा रस्ता बंद झाला आहे. कसे तरी जीव मुठीत धरून ते विद्यार्थी किंवा गावातील शेतकरी मंडळी किंवा मोटरसायकल घेऊन कसं तरी जीव मुठीत धरून ताबडतोब जात आहेत. तर मी प्रशासनाला विनंती करतो की ताबडतोब पंचनामे करा, तात्काळ त्यांना नगदी स्वरूपात कशी मदत तात्काळ त्यांना देता येईल ती करावी आणि सैदपूरचा रस्ता तो तात्काळ चालू करावा. तसंच सताळ्याचा पण पुलाचा रस्ता त्या गावाचा बी संपर्क तुटलेला आहे, तो पण पूर्व तात्काळ करावा असं आमचे खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांच्या सूचनेनुसार व विलासबापू आवताडे प्रदेशाध्यक्ष तसेच आमचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष किरण डोणगावकर यांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते, आमचे कार्याध्यक्ष काय विठ्ठलांना कोरडे व विनोद देहाडे आणि माजी सभापती कैलास उकिरडे, तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे असे सर्व प्रमुख कार्यकर्ते सोबत घेऊन आम्ही पूर्ण दौरा तालुक्यातला केला आणि खरोखरच खूप नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे शासनानं तात्काळ पंचनामे करताना पण सरसकट पंचनामे करायला लावा, कारण काही ठिकाणी थोडे थोडे पंचनामे केले तर त्याचा उपयोग होणार नाही. नुकसान खरोखर सरसकट नुकसान झालेलं आहे. ज्या मंडळात आता कोणी सांगायची गरज नाही की पंचनामे करा, कारण पाऊस झाल्यानंतर तहसीलदार लगेच कळतं की कोणत्या मंडळात किती पाऊस झाला. त्याच्यामुळे त्या हिशोबाने तात्काळ सरसकट पंचनामे. पूल वाहून गेले त्याच्यावर आम्ही निवेदन संबंधित विभागाला दिले, मुख्यमंत्री सडक योजनेत त्या अधिकाऱ्याला पण दिले आणि तात्काळ त्यांना ताबडतोब सांगितलं की तो पूल पूर्ववत करून नळकांड्या वाढवून तो चालू करावा ही त्यांना विनंती केली.
काय नाव?
मी मनोज शेजूळ, तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष, माजी सभापती पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर.